जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली राज्यस्तरीय शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. याच पार्श्वभूमीवर काल ही रॅली नाशिकमध्ये दाखल झाली होती. यावेळी मराठा समाजाचा उत्स्फूर्त प्रतिसाद या रॅलीला बघायला मिळाला. यावेळी नाशिकमधील मराठा समाज कट्टर असून त्यांनी लोकसभा निवडणुकीत हिसका दाखवत राज्याला नवीन दिशा देण्याचं काम केलं. माझ्यावर ई डब्ल्यू एसचे दहा टक्के आरक्षण माझ्यामुळे गेले असल्याचा खोटा प्रचार सरकार करत असल्याचं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. तसेच मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण द्यावं अशी प्रमुख मागणी त्यांनी यावेळी केली.
मायबाप मराठ्यांनो, कुणबी आणि मराठा एक आहे, लक्षात असू द्या. कोणाचा बाप जरी आडवा आला ना तरी मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळवून द्यायचं. कोणी पण आडवं येऊ दे. प्रत्येक जिल्ह्यात नोंदी सापडल्या, याचा अर्थ मराठा हा ओबीसी आरक्षणात. पहिलं काम करायचं, नाशिक जिल्ह्यातल्या गावागावातल्या मराठ्यांनी एकोणतीस तारखेला अंतरवाली यायचं. एकोणतीस तारखेला पाडायचे का उभा करायचे? तुम्हाला आता शेवटचं सांगतो, हं. पुन्हा वळवळ नाही करायची. एकोणतीस तारखेला हे काय छगन भुजबळची सभा नाही कुणी बी मध्ये बोलायला. खिचडी त्याची इथं खिचडी चालत नाही. इथं राईट कार्यक्रम लावणारे मराठी आहेत आम्ही. ए यार बसू द्या बसू द्या बसू द्या, आता काही नाही करीत तो. आता माझ्या कचाट्यात आलाय तो. याच्यानंतर नुसते वळवळ करून द्या, भुजबळ सहित त्याला उचलतो.
सारखा बाजूला तुम्ही, त्याची कायमची बडबड बंद झाली पाहिजे, कारण यांचं औषध माझ्याजवळच. देवेंद्र फडणवीसला सुद्धा मीच औषध दिलं, छगन भुजबळला दिलं, पण कालपासून बोलायला लागले. घ्यायचं शिका. बेचाळीस पंचेचाळीस वर्ष फसवलं, आता नाही. आता दोन हजार चोवीस ला सगळ्याचे टांगे पलटी करायचे. जर मराठ्यांना आरक्षण दिलं नाही तर एकोणतीस तारखेपर्यंत देतात का बघू. आज तेरा तारीख. शंभूराजे देसाई साहेबांचं माझं ज्यावेळेस बोलणं झालं होतं त्यावेळेस मीडियाच्या बांधवाच्या साक्षीनं झालं होतं. त्यांनी सांगितलं होतं की आम्ही दोन महिन्याचा वेळ मागितला होता, परंतु एक महिन्याचा दिला. तेरा जून ते तेरा ऑगस्ट दोन महिने बरोबर झाले. कारण नंतर आपण पुन्हा त्यांना एक महिन्याचा वेळ वाढवून दिला, म्हणजे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे दोन महिने दिले. मला तरी वाटतं आजपर्यंत त्यावरती कसली हालचाल झालेली नाही. याचाच अर्थ सरकारला आपल्याला आरक्षण द्यायचं नाही किंवा भाजपमधले लोक यांना आरक्षण देऊ देणार. नेमका काय डाव हे कोणी सांगायला तयार नाही. नेमका डाव काय कोणी सांगायला तयार नाही, पण नवीन डाव त्यांनी आता आणला. तुम्ही बैठकीला या, ते त्याला म्हणता या आणि हे याला म्हणता या. बोलिले की हे बी जात नाहीत नाही ते बी जात नाही. मरण आणलं आपलं. महाविकास आघाडी म्हणते आम्ही जात नाही. हो राव खरंच दोन मग सारखंच आहे. मी बी करायला लागल्यावर तसंच करत असतो, कारण आपण काय मोजित नाहीत कोणाला. जातीपेक्षा आपल्यापाशी.
दरम्यान मनोज जरांगे पाटील यांचा मूळ रोष हा देवेंद्र फडणवीस आणि भुजबळ यांच्यावर असल्याचं यावेळी उघडपणे बघायला मिळालं. तर एकोणतीस ऑगस्टपर्यंत मागणी मान्य न झाल्यास आत्मदहन करण्याचा इशारा यावेळी जरांगे पाटील यांनी दिला. तसेच ईडब्ल्यू एसच्या आरक्षणाचा फायदा आता कोण घेतंय हा संशोधनाचा विषय आहे की काय, असा प्रश्न आता यामुळे उपस्थित झालाय. दरम्यान या शांतता रॅलीमध्ये मराठा समाज बांधवांनी ठिकठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं जल्लोषात स्वागत केल्याचं बघायला मिळालं. Bureau report, D N A Nashik news, Nashik.